मी लॉ ऑफ अट्रॅक्शनची व्हिडिओ लेक्चर सिरीज सुरू केली, manifestationचे काही व्हिडिओज घेतले. काही विद्यार्थी ज्यांचा बिलकुल विश्वास नव्हता आणि त्यांना ज्यावेळेला खरंच असं मॅजिकलरित्या, चमत्कारिकरित्या ज्या गोष्टींबद्दल मी बोलले होते त्या गोष्टी दिसल्या, त्यावेळेला त्यांचा विश्वास बसायला लागला. बट काही मुलांच्या मनामध्ये अजूनही हा डाऊट असतो की खरंच manifestation सक्सेसफुल होतं का, आणि जर होत असेल तर त्याला प्रूफ काय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रूफ पण देणार आहे आणि 3 महत्त्वाच्या STEPS सांगणार आहे ज्या तुम्ही follow करून तुमचं manifestation जे आहे ते कंप्लीट करू शकता, तुमचं ड्रीम जे आहे ते तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. सो त्या 3 STEPS जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न की मॅम तुम्ही आजकाल हे manifestation बद्दल वगैरे फार का बोलताय? कारण मी माझ्या लाईफमध्ये काही गोष्टी मॅनिफेस्ट करायला लागले आणि ते ॲक्च्युली सक्सेसफुल व्हायला पण लागलं. मी एक व्हिडिओ अपलोड केला होता 24 तासामध्ये काय म्हणजे मॅनिफेस्ट कसं करायचं किंवा 24 तासामध्ये ही गोष्ट तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता, आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेला एक नंबर 111, आणि मी म्हटलं होतं की जर हा नंबर तुम्हाला दिसला तर तुम्ही नंतर मला कमेंट करून सांगा. जवळपास 31,000, I think 33,000 or something views आलेत, बट जवळपास 30,000 स्टुडंटना तरी तो नंबर दिसला. आणि विशेष म्हणजे तो व्हिडिओ मी अपलोड केला, त्याच्यानंतर मी फक्त कमेंट्स पाहिला, मी कोणालाही रिप्लाय वगैरे केला नाही, मी फक्त कमेंट्स वाचत होते. पण माझ्या बाबतीत काही गोष्टी मॅजिकल घडायला लागल्या. जसं की मी जेव्हा तो व्हिडिओ ओपन केला तर व्हिडिओच्या खाली मला व्ह्यूज दिसले 11.1K. त्याच्यानंतर झालं असं की ज्यावेळेला पण मी ॲपमध्ये लॉग इन करण्यासाठी OTPसाठी रिक्वेस्ट करते, मला 2 वेळा जो OTP number आला त्या OTPमध्ये 111 हा नंबर होता. I think माझ्याकडे तर एक स्क्रीनशॉट पण मी काढून ठेवला त्या OTPचा, तो मी तुमच्यासोबत शेअर करेन. की माझ्यासोबत सुद्धा असं व्हायला लागलं की मला कितीतरी ठिकाणी तो नंबर दिसायला लागला. ॲक्च्युली तो मी इतरांना मॅनिफेस्ट करायला सांगितलेला, पण मला सुद्धा तो दिसायला लागला. आणि कितीतरी म्हणजे तुम्ही जर कमेंट पाहिलं तर व्हिडिओ खालच्या, तर तुमच्या लक्षात येईल की खरंच manifestation नावाची गोष्ट असते. बरं, आता हे मी म्हणते म्हणून तुम्ही विश्वास ठेवणार नाही. रिसेंटली एक व्हायरल झालेला व्हिडिओ, आत्ता जो काही रिझल्ट आला MPSCचा, त्या रिझल्टमधला एका कॅन्डिडेटचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याचा स्क्रीनशॉट मी तुमच्यासोबत शेअर करते की त्यांनी त्यांच्या फोनच्या स्क्रीनवरती 591 हा स्कोअर लिहून ठेवलेला होता लॉक स्क्रीनला. त्यांनी एका हातामध्ये त्यांच्या फोनची स्क्रीन दाखवली आहे आणि ज्यावेळेला रिझल्ट आला दुसऱ्या हातामध्ये त्यांनी रिझल्ट शो केला आहे. 591.25 मार्क्स त्यांना मिळाले आणि ते हे बोलत आहेत की लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. सो जर या गोष्टी खूप लोकांच्या बाबतीत वर्क करत असतील तर त्या तुमच्या बाबतीत पण वर्क करतील. फक्त तुम्हाला तुमची जी बिलीफ सिस्टम आहे ती चेंज करण्याची गरज आहे. आपली जी काही म्हणजे आपल्या मनामध्ये जी काही भीती असते ती दूर करून त्या ठिकाणी ट्रस्ट जो आहे तो निर्माण करायची गरज आहे. आणि याच्यासाठी म्हणूनच आपण 3 वेगवेगळ्या STEPS ज्या आहेत त्या follow करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर खूप जणांचं हे कन्फ्युजन असतं की मग मॅम आम्ही किती जरी ठरवलं तरी आत्ताची सिच्युएशनच अशी आहे की एवढ्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी लाईफमध्ये घडत आहेत की आम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करूच नाही शकत.
कारण असं म्हणणं सोपं आहे की माझा रिझल्ट आलाय, मग मी सेलिब्रेशन करत आहे, हे वगैरे वगैरे. ते फक्त इमॅजिनेशनमध्ये चांगलं वाटतंय. माझी रिअल सिच्युएशन काय सांगते मला की मी 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं एक्झाम दिली, पण मी कट ऑफच्या आसपास पण पोहोचत नाही आहे, माझे निगेटिव्हमध्ये मार्क्स जात आहेत, माझी रिव्हिजन कंप्लीट नाही आहे, एक्झामच्या आधी माझ्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स येत आहेत. मग ही माझी रिअल सिच्युएशन आहे आणि तुम्ही जी मला इमॅजिन करायला सांगताय, व्हिज्युअलाइज करायला सांगताय, ती तर अगदी त्याच्या विरुद्ध आहे. जरी मी ती व्हिज्युअलाइज केली तरी माझा त्याच्यावरती विश्वास कसा बसणार? आता याच्यासाठी स्टेप नंबर 1 follow करायची, एक लिस्ट तयार करा. ठीक आहे, कारण बऱ्याचदा काय होतं ना, आपण जे व्हिज्युअलाइज करतो, आपण जे मॅनिफेस्ट करत असतो, आपण जेव्हा ॲफर्मेशन्स लिहितो त्यावेळेला ॲक्च्युली आपण चुकीच्या पद्धतीने ॲफर्मेशन्स लिहितो किंवा चुकीच्या पद्धतीने मॅनिफेस्ट करतो आणि म्हणून मग गोष्टी पॉझिटिव्ह घडण्याऐवजी निगेटिव्ह घडतात. मग करायचं काय, 2 लिस्ट बनवा. तुम्हाला म्हणजे जे पण विचार येतात ज्यावेळेला तुम्ही मॅनिफेस्टेशनचा किंवा अफर्मेशन्सचा विचार करता तेव्हा जे पण विचार येतात तर त्याच्यामधले एक लिस्ट असेल जे तुम्हाला ॲक्च्युली हवं आहे, ठीक आहे, आणि दुसरी लिस्ट असेल जे तुम्हाला नको आहे. म्हणजे उदाहरणार्थ मला एक्झाम पास व्हायची आहे हे माझ्या डोक्यात आहे, पण माझ्या डोक्यात विचार काय येतो, मी नापास झालो तर. मग आता मला नापास झालो तर नको आहे ना, जे नको आहे त्या लिस्टमध्ये लिहा. मला सेफ स्कोअर आला पाहिजे, कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स आले पाहिजेत, हे तुम्हाला हवं आहे. पण तुमच्या डोक्यात विचार काय येतो लगेच, माझं निगेटिव्हमध्ये मार्क्स गेले तर. हे तुम्हाला हवं आहे का नको, इकडे लिहा, जर माझे निगेटिव्हमध्ये मार्क्स गेले तर. मला काय हवं आहे, माझा रिझल्ट यावा, सगळ्यांनी मला ॲप्रिशिएट करावं, माझी लाईफ पॉझिटिव्हली चेंज व्हावी. पण माझ्या डोक्यात विचार काय येतात, मी परत नापास झालो तर, माझा रिझल्टच नाही आला तर, ते इकडे ठेवा. आता ज्या वेळेला तुम्ही अशी एक लिस्ट बनवाल की तुम्हाला जे हवं आहे आणि जे नको आहे, त्यावेळेला हे जे नकोयवाला आहे ना त्याच्यावरती सरळ एक रेषा मारून टाका आणि जे हवंयवाली लिस्ट आहे ना ती दिवसातून 2-3 वेळा रीड करा. तुम्हाला ॲटोमॅटिकली जे व्हिज्युअलायझेशनचा जो प्रॉब्लेम येतो किंवा जे काही तुमच्या डोक्यामध्ये येते की म्हणजे निगेटिव्ह खूप सगळे थॉट्स आहेत, मग मी ते कसे काढू, तर तुमचे निगेटिव्ह बिलीफ्स जे आहेत ते चेंज व्हायला लागतील. तुम्ही जे हवंय ती वाली लिस्ट ज्यावेळेला वाचायला लागाल त्यावेळेला, आणि हळूहळू मग तुम्ही त्या निगेटिव्हिटीमधून बाहेर याल आणि तुमचं manifestation सक्सेसफुल व्हायला लागेल. याच्यामध्ये दुसरी स्टेप येते, ती फार इम्पॉर्टंट आहे. दुसरी स्टेप तुम्हाला काय करायचं, जे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं होतं की जे काही तुम्हाला हवंय लाईफमध्ये ॲक्च्युली, ज्या गोष्टी तुम्हाला वाटतं की असं असं व्हायला पाहिजे, ज्या गोष्टींसाठी तुम्ही ॲफर्मेशन्स लिहिणार आहात, ज्या गोष्टींसाठी तुम्हाला वाटतं की लॉ ऑफ अट्रॅक्शननी काम करावं, ज्या गोष्टी तुम्हाला मॅनिफेस्ट करायच्या आहेत, ती सिच्युएशन क्रिएट करा. क्रिएट करा म्हणजे काय, तो मोमेंट जो असेल ना तो फील करा. ठीक आहे, क्रिएट the situation म्हणजेच काय, तो मोमेंट जो आहे ना तो फील करायचा. आता हा कसा फील करायचा, म्हणजे जसं मी तुम्हाला रिझल्ट manifestationचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आणि त्याच्यामध्ये मी रिझल्ट मॅनिफेस्ट करायचा तो कसा करायचा याची मी एक प्रोसेस सांगितली. डेली रात्री झोपताना काय करायचं ते मी तुम्हाला सांगितलं, तो व्हिडिओ पाहून घ्या, एंड स्क्रीनला मी तुम्हाला त्याचं हे देऊन देईन, लिंक देईन, ठीक आहे. मग त्याच्यानुसार तुम्हाला काय करायचं की ज्या वेळेला तुमचा रिझल्ट येईल त्यावेळेचा मुमेंट काय असेल, त्यावेळची फिलिंग काय असेल ते तुम्ही व्हिज्युअलाइज करायला लागा. म्हणजे रिझल्ट आलेला आहे, तुम्ही एक्झाम हॉलमध्ये बसलाय, तुम्ही पेपर लिहिलाय, पेपर छान गेलाय, तुमची आन्सर की आली आहे, तुम्ही स्कोअर चेक केला, तुमचा स्कोअर सेफ आहे, पण अजून आयोगाची फायनल आन्सर की आली नाही म्हणून धाकधूक आहे, तेही व्हिज्युअलाइज करा. फायनल आन्सर की आली, फायनल आन्सर कीनुसार तुमचा स्कोअर जो आहे तो मार्केटमध्ये जी चर्चा आहे त्याच्यापेक्षा फार चांगला आहे, सेफ स्कोअर आहे. अँड then result आलाय तुमचा, म्हणजे तुम्ही एक्झाम क्रॅक केली आहे, एक्झाम क्रॅक केल्यानंतर पुढची स्टेप तुम्ही मेन्स दिली आहे, मेन्स सेम हीच प्रोसेस follow करा अँड तुमचा फायनल रिझल्ट आलाय. ज्या वेळेला तुमचा फायनल रिझल्ट येईल त्यावेळेला तुम्ही तो क्षण कसा जगत असाल, तुम्ही कुठेतरी लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करत असाल, तुम्ही घरचं काहीतरी काम करत असाल, सडनली तुम्हाला फोन येईल किंवा तुम्ही फोनवरती चेक कराल आणि लिस्टमध्ये तुमचं नाव दिसेल, तुम्ही अधिकारी झालेले आहात. त्या मोमेंटला तुम्हाला काय वाटेल? Feel that. हे का फील करायचं, हे का व्हिज्युअलाइज करायचं? कारण जे आपण पाहिलं ना की प्रत्येक वेळेला डाऊट्स मनामध्ये येतात आणि हे डाऊट्सच तुमच्या manifestationमधला सगळ्यात मोठा अडथळा आहे. सो ज्या वेळेला तुम्ही ते व्हिज्युअलाइज करायला लागता, ज्या वेळेला तुम्ही तुमच्या ब्रेनला ती सिच्युएशन इमॅजिन करायला लावता, ज्या वेळेला तुमच्या ब्रेनमध्ये ती इमेज जी आहे ती क्रिएट होते, त्यावेळेला तुमचा ब्रेन जो आहे तो जो काही इनसेक्युअर असतो किंवा जो काही डाऊटफुल कंडिशनमध्ये असतो किंवा ज्या गोष्टीची त्याला भीती वाटत असते, तो जो फिअर स्टेटमध्ये असतो ना, तो फिअर स्टेटमधून ट्रस्ट स्टेटमध्ये जातो. म्हणजे काय की ज्या गोष्टीची भीती आत्तापर्यंत मेंदूला वाटत असते, नाही होणार, मग नाही झालं तर काय, मार्क्स कमी आले तर काय, मी यावेळेला पण फेल झालो तर काय, ही जी भीती असते ना, त्या भीतीच्या स्टेटमधून कुठेतरी तुमचा ब्रेन आता ट्रस्टवाल्या स्टेटमध्ये जातो. म्हणजे तुमच्या ब्रेनला हे वाटायला लागतं की अरे हो, मी पण पास होऊ शकतो, हो मी पण एक्झाम क्रॅक करू शकतो. आणि ज्यावेळेला तो ट्रस्ट, तो बिलीफ येतो ना, तुमची पावलं ॲटोमॅटिकली त्या दिशेने जायला लागतात. आणि मग का एकदा तो ट्रस्ट बिल्ड झाला की मग तिसरी म्हणजे सेकंड स्टेप झाल्यानंतर तिसरी स्टेप येते, ती म्हणजे ग्रॅटिट्यूड. आता ग्रॅटिट्यूड म्हणजे काय, तर ज्या वेळेला तुमचा रिझल्ट येईल त्यावेळेला तुम्ही काय फील करत असाल. तुमचा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही अर्थात इमॅजिन करा ना, तुमचा रिझल्ट आलाय, तुम्ही फोनमध्ये चेक केलं किंवा तुमच्या कुठल्या तरी मित्राने मैत्रिणीने फोन करून सांगितलं की अरे रिझल्ट आलाय आणि तुझं नाव त्याच्यामध्ये आलंय. तुमची पहिली स्टेप काय असेल, म्हणजे तुम्ही जिथे अभ्यासाला बसत होता तुम्ही तिथे जाल, त्या जागेचं दर्शन घ्याल, तुम्ही तुमच्या पुस्तकांना अगदी असं कवटाळून रडाल, तुम्ही जाल, तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्याल, आईच्या बाबांच्या गळ्यात पडून तुम्ही रडत असाल.
तुम्ही ज्या देवाला मानता तिथे तुम्ही त्या मंदिरात जाल किंवा या पूर्ण प्रवासामध्ये कुठली तरी एखादी अशी जागा असेल की जेव्हा जेव्हा एकटं वाटलं, जेव्हा जेव्हा खचायला झालं तेव्हा तिथे जाऊन बसताय, कोणीतरी फ्रेंड असेल, या सगळ्यांना तुम्ही भेटाल, तेही इमॅजिन करा. आणि ज्यांना ज्यांना thank you result आल्यानंतर म्हणणार आहे ना त्यांना thank you म्हणून टाका. ज्यावेळेला तुम्ही हा ग्रॅटिट्यूड तिथे दाखवतात, ज्यावेळेला तुम्ही हा थँकफुलनेस दाखवतात, त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला तुमच्या ब्रेनला कळतं की तुम्ही हे जे काही सक्सेस तुम्हाला मिळणार आहे, ही जी काही अचिव्हमेंट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे त्याच्यासाठी तुम्ही रेडी आहात. कारण बऱ्याच लोकांना सक्सेस हँडल करता येत नाही. It's very difficult to handle success. बरेचसे लोक सक्सेसफुल होतात, अगदी इझिलीसुद्धा होतात, पण सक्सेसफुल झाल्यानंतर ते सक्सेस हँडल करणं हर किसी के बस की बात नहीं. सो तुम्हाला ते सक्सेस हँडल करता आलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी तुम्ही तुमच्या ब्रेनला ज्या काही कमांड देता त्या इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे सक्सेसफुल झाल्यानंतर पण माझ्याकडे तो ग्रॅटिट्यूड आहे हे ज्यावेळेला तुम्ही इमॅजिन करायला लागाल, ते व्हायब्रेशन्स ज्यावेळेला क्रिएट होतील, ती एनर्जी जेव्हा क्रिएट होईल, ॲटोमॅटिकली तुम्ही त्याच गोष्टी अट्रॅक्ट कराल अँड युनिव्हर्ससुद्धा तुमच्यासाठी काम करायला लागेल. मी या सगळ्या गोष्टी का बोलते, या सगळ्या गोष्टी माझ्या बोलण्यात का येतात, कारण मी माझ्या लाईफमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टींच्या बाबतीत हे प्रयोग करायला लागले अँड ट्रस्ट, ते प्रयोग म्हणजे अक्षरशः चमत्कारिकरित्या खरे व्हायला लागलेत. आणि मलाही कधी कधी वाटतं अरे हे कसं काय होते, म्हणजे असा प्रश्न पडतोय. आणि आत्तापर्यंत मी माझ्या लाईफमध्ये चांगले वाईट जे पण अनुभव घेतलेत, ज्या पण सिच्युएशनशी मी झगडले, त्या सिच्युएशनमधून मी जे पण काही शिकले ते मी प्रत्येक वेळी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करत आली आहे. म्हणून हा नवीन प्रयोग जो काही मी करते तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. सो या 3 स्टेप ज्या आहेत त्या प्रॉपरली follow करा आणि मला सांगा की या 3 स्टेपपैकी सध्या तुम्ही कुठली follow करताय का? जर करत नसाल तर सुरुवात आत्तापासून करा. तुम्हाला जे हवंय, जी तुमची लिस्ट आहे ना, जे हवंयवाली, ती वाली लिस्ट तुम्ही कमेंटमध्ये शेअर कराल. रिझन काय आहे, कारण आपले निगेटिव्ह बिलीफ्स इतके स्ट्रॉंग आहेत, लिमिटिंग बिलीफ्स जे आहेत की ज्या गोष्टी तुम्हाला ॲक्च्युली अडथळा निर्माण करतात, ज्या गोष्टींमुळे ॲक्च्युली manifestation आपलं सक्सेसफुल होत नाही, ज्या गोष्टींमुळे लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्या बाबतीत निगेटिव्हली काम करतोय, ज्यामुळे आपले ॲफर्मेशन्स कंप्लीट होत नाहीत, या इतक्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आणि त्याच्यातून आपण बाहेरच पडत नाही आहोत. म्हणून तुमची ही वाली पॉझिटिव्हवाली जी लिस्ट आहे ती तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा. तुमच्या लिस्टमधून कदाचित बाकी लोकही बऱ्याच गोष्टी शिकतील. कधी कधी आपण ॲफर्मेशन्स लिहितानाच निगेटिव्ह लिहितो आणि त्याच्यामुळे मग घडताना गोष्टी आपल्या बाबतीत निगेटिव्ह घडत जातात. सो ते होऊ नये म्हणून तुम्ही ही गोष्ट करू शकता. जर तुम्ही हे व्हिज्युअलाइज करत असाल की येस सगळं काही झालंय, म्हणजे तुम्ही सेकंड स्टेप जी आहे ती कंप्लीट केली, तुम्ही ती सिच्युएशन क्रिएट केली अँड then तुम्ही ग्रॅटिट्यूडच्या मूडमध्ये जर आला असाल तर अर्थात तुम्ही कमेंटमध्ये थँक्यूसुद्धा, thank you universe असं सुद्धा टाईप करा, कारण तो ग्रॅटिट्यूड तुमचा युनिवर्सपर्यंत डेफिनेटली पोहोचेल. ॲटलिस्ट तुम्ही ते व्हायब्रेशन्स तरी क्रिएट करा. ठीक आहे, जाता जाता एक छोटंसं उदाहरण सांगते. खूप सुंदर लाईन, खूप सुंदर कोट वाचनात आलं आणि त्या कोटनी अक्षरशः म्हणजे हादरवून सोडलं की यार काय म्हणजे हा थॉट कुठून आला असेल. आणि ते कोट असं होतं की मांजराला जर सिंह बनायचं असेल ना तर मांजर सिंह बनू शकतं, फक्त त्याला उंदीर दिसल्यानंतर पळायची जी सवय असते, उंदराला पकडण्याची जी सवय असते ना, ती त्याला सोडून द्यावी लागेल. म्हणजे विचार करा, गोष्ट किती छोटीशी आहे पण किती काही तुम्हाला शिकवून जाईल. आपल्याला लाईफमध्ये बरंच काही अचीव करायचं असतं, आपल्याला खूप उंचीवरती पोहोचायचं असतं, खूप मोठ्या स्टेटवरती जायचं असतं. म्हणजे आपण तर हवेत अशा बाता मारत असतो, मला हे करायचं, ते करायचं, ते करायचं, पण जसा तो ते मांजर उंदराला सोडायला तयार नसतं ना, तसं आपलं होऊन बसतं की आपण अशाच कुठल्या तरी ना उंदराला पकडून बसलेलो असतो आणि म्हणून आपण कधी सिंह नाही बनू शकत आहे, हे आपल्याला कळलं पाहिजे. सो सिंह बनायचं असेल, तुम्ही मांजर असाल तर उंदराच्या पाठी पळणं सोडून द्या, कारण सिंह उंदराची शिकार करत नाही. मला आशा आहे की आजचा हा जो व्हिडिओ आहे, हे जे लेक्चर आहे, हे तुमच्यासाठी फार युजफुल ठरलं असेल, कारण मला ज्या गोष्टी हेल्पफुल ठरत आहेत, ज्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये अनबिलिव्हेबल चेंजेस घेऊन येत आहेत, त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला ही टेक्निक, या ज्या 3 STEPS मी सांगितल्या त्या तुम्हाला युजफुल वाटल्या असतील तर डेफिनेटली कमेंटमध्ये तसं सांगा. पुढचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा युजफुल वाटला असेल हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.